आता आहे मी मोठ्या टेरेसवरती ह्या तोरणला तुम्हाला म्हटलं होतं की आपलं केमिकल कोटिंग चालू, उद्या आल्या पहिले इथंच कोटिंग चालू कर. मित्रांनो हे बघा, तिचा हट्ट चाललाच आहे, तिला गरम आहे तर बघा ते आता बाजले.
मग गरम आहे तरी.
राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो आता आहे मी मोठ्या टेरेसवरती ह्या तोरणला तुम्हाला म्हटलं होतं की आपलं केमिकल कोटिंग चालू करायचे. आज मंगळवार आहे, काय सुट्टी केलेली नाही, आपण काम चालूच ठेवलेलं आहे. हे बघा इथे जरा पाणी साठून थोडस शेवाळ झालं होतं आणि माती चिटकून बसली, त्यामुळे आता हे तार बसणे साफ करायचं काम चाललंय. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने होतंय. हे बघा. अशा पद्धतीने पूर्ण साफ करून घ्यावं लागतंय. त्याला डबल मेहनत घ्यावं लागते, कारण आपण चालू मध्ये काम केलं असतं त्याला खर्च वाढला नसता आणि साफ पण नसता झाला. चला हे आपलं काम करून घेऊ आपण, पूर्ण चालू केलं आहे. मित्रांनो हे बघ, कचकडी काल झाली होती, त्याला आता मागाशी आल्यावर केमिकल मारून घेतले आणि आता सरफेसला मारायला चालू केले. ह्याला डबल कोट झालेले ते ऑलरेडी. आता इथं मारायचं काम चाललंय, तुम्ही बघू शकता. उद्या आल्यावर पहिले इथंच कोटिंग चालू करणार आहे आणि परत इकडे मारणार आहे कोटिंग, कारण इथं डबल कोट मारायचं आहे, परत इकडं मारून परत इकडे येण्यापेक्षा म्हणले डबल मारून परत इकडे डबल, म्हणजे असं करत प्रोसेस करून पूर्ण फायनल करायचं तिथपर्यंत. मित्रांनो साईडवरून घरी आलो होतो, बाहेर पण गेलो, परत आत्ता घरी आलोय. बाजारात आज बाजारात जाऊन आलोय. हे बघा मम्मी पार्थवीचं काय चाललंय ते बघूया. हे बघा पार्थवी इथं बसली आहे. ते म्हणताल तुला कसं काय कळलं? मी मम्मीला फोन केला त्यास मम्मी म्हणली पार्थवी मायापाशीच आहे इथं, तू डायरेक्ट आतच ये. हो बघा ते शेंगदाणा मागतीये,
काय गरम आहे, गरम आहे, थंड झालं देते, थंड झालं देते, देते पिल्लू, गरम आहे ते, थंड झालं देते बापूला.
गरम आहे बाळा.
काय पाहिजे तुला? दे. काय पाहिजे? नाही, शेंगदाणे.
मित्रांनो हे बघा तिचा हट्ट चाललाच आहे, तिला गरम आहे तर बघा ते आता बाजले, आता मम्मीच्या टाकलाय तरी मागती.
गरम आहे तर
हाय बाबा हाय, ठेवून द्या, ठेवून द्या म्हणा आईला, आईला ठेवून दे म्हणा, ठेवून द्या.
म्हटलं ना हाय बाबू,
हा
आ
तुला थंड झाली तिला, मी ते खाली जाईन, खाली जाईन, त्या लक्ष राहून द्या.
खाली बघायचं नाही.
चला बाय बाय पिलू.
बाय कर, बाय कर.
चला मित्रांनो, मी जरा बाहेर जाऊन येतो. आता आलतो पण काम होतं म्हणून आलतो. चाललोय बरं. मित्रांनो, मी बाहेर चाललो तुम्हाला म्हटलं, आणि पार्थवीने मला बाहेर बाहेर खाली नेलं फिरायला, फिरून आणले. आता ही स्वतःची स्वतःच पायरी चढते. बघा ते रेलिंगला कसं पकडतीये. आणि माझा हात सोडा ना पिलू, हात सोड. हा चला. हम्म. मित्रांनो, आता जेवाय बसलोय. आता वाजले सव्वा दहा. मेथीची भाजी चपाती. पार्थीवर भरपूर धिंगाणा घातला, खेळलो वगैरे. आता पप्पा बर गेली बाहेर ती. आता जेवण करूया म्हणलं, तर जेवतो आता मी. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो, कारण आपल्याला ब्लॉग आता एडिट करू यायचे आहेत. काही थोडेसे ब्लॉग येते पेंडिंग, एडिट करून अपलोड करायचे. चला आता आजचा ब्लॉग इथे एडिट संपवतो. <laughs> सॉरी, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. काय आवडलं असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. शुभरात्री.